मंडळी, काल ना बाप्पा माझ्या स्वप्नात आले होते. खरंच मला म्हणाले, मी माझ्या सगळ्या कुटुंबियांना माझ्या सिद्धिविनायकवाल्या घरी आमंत्रित केलंय. अगदी पिताश्री महादेव, माता पार्वती, दादा कार्तिकेय, रिद्धी सिद्धी पासून ते उंदीर मामांपर्यंत सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. का तर म्हणे, तुम्ही तो दहा फुटाचा महामोदक बनवणार आहात, तुम्ही एकटा कसा काय खाऊ शकणार? तो खायला मदत करण्यासाठी म्हणून मी सगळ्या कुटुंबियांना आमंत्रित केलंय. आहे की नाही गंमत? म्हणजे तुमच्या एक गोष्ट लक्षात आली आहे का की आपल्या महामोदकाची बाप्पा स्वतः सुद्धा किती आतुरतेने वाट बघतायत. नमस्कार, मी मानसी कुलकर्णी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे गोवर्धन घी प्रस्तुत बाप्पा माझा महामोदक स्पर्धा दोन हजार सोळा, पावर्ड बाय सिस्का एलईडी. आणि या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत Cucina kitchen solutions, S V C cooperative bank limited आणि R R Kabel. Print partner Lokmat आणि radio partner red F M. चला तर मग स्पर्धेला सुरुवात करूया, पण तत्पूर्वी मी तुम्हाला झालेल्या गोष्टींचा थोडासा आढावा सांगते. ही स्पर्धा आपण दोन टप्प्यात आयोजित केली होती, ज्यातल्या पहिल्या टप्प्यात आपण मुंबई, पुणे आणि नाशिक या तीन ठिकाणाहून तीन तीन फायनलिस्ट निवडलेले आहेत आणि ते दाखल झालेत आपल्या पुढच्या म्हणजेच आजच्या या अंतिम टप्प्यात. आणि आजच्या टप्प्यात ह्या सगळ्या स्पर्धकांना सेलिब्रिटी शेफ विष्णु मनोहर यांच्या समोर प्रत्यक्षात मोदक बनवायचेत आणि हा टप्पा ज्या तिघी पार करतील त्या तिघी आपल्या अंतिम विजेत्या असतील आणि त्यांना संधी मिळणार आहे विष्णूजींच्या मार्गदर्शनाखाली महामोदकाला हातभार लावण्याची संधी. तेव्हा अजिबात वेळ नको दौडूया आणि थेट वळूया आपल्या स्पर्धेकडे. पण तत्पूर्वी आजच्या आपल्या परीक्षकांची मी आपल्याला ओळख करून देते, त्यांना आमंत्रित करते. आजच्या आपल्या परीक्षकांची वेगळी ओळख करून देण्याची गरजच नाहीये. मी फक्त नाव घेतलं ना तरी सगळ्यांच्या मनात लगेचच येणार आहे, कारण रसोई म्हटलं की आपल्या डोक्यात जे नाव येतं तेच आजचे आपले परीक्षक आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया विष्णु मनोहर यांचं. विष्णूजी, नॉर्मली स्पर्धा या कुकिंगच्या असतात, ज्यात जनरली सगळं कुकिंग असतं किंवा काही मेक्सिकन असं एक पर्टिक्युलर असतं. आज आपण इथे मराठमोळी मोदकांची स्पर्धा भरवली आहे, काय वाटतंय त्याबद्दल तुम्हाला?
बरोबर. अ, खूप छान वाटतंय. एक तर बेसिकली काय होत आहे की आता या अ, नवीन युगामध्ये आपले जे पारंपरिक प्रकार आहेत आणि जे खरंच पौष्टिक आहेत, तर ते कुठेतरी मागे पडतायत आणि मग मागे पडल्यामुळे त्याला पुनरुज्जीवन देण्याचं काम या स्पर्धेने केलेलं आहे.
हम्म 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 बरोबर. आणि मला आणि या सगळ्या स्पर्धकांना सुद्धा खूप उत्सुकता आहे ती म्हणजे दहा फुटाचा महामोदक हा कसा असणार आहे, तर त्याबद्दल थोडं आम्हाला सांगाल का?
मोदकासारखा मोदक असणार <laughs> आणि मध्ये काही जो भाग आहे तो हॉलो असणार आहे, कारण एवढा मग तो उचलता येणं वगैरे थोडं कठीण आहे.
<laughs> बरोबर बरोबर.
काही टेक्निकली आम्ही त्याला प्रिपेअर केलं आहे.
हा हम्म
आणि मावा, काजू, किसमिस, चांदीचा भर, केशर आणि हां हां आणि मनापासून देण्याची एक इच्छा.
हम्म शाही मोदक असणार आहे आपला, जो आपण बाप्पाला अर्पण करणार आहोत. आणि आता वळूया आपल्या पुढच्या परीक्षकांकडे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया स्वाती कल्याणकर यांचं. स्वातीताई, पहिल्या फेरीची धुरा तुम्ही सांभाळली होती, आता अंतिम फेरीसाठी सुद्धा पुन्हा आलाय, कसं वाटतंय स्पर्धेबद्दल?
पहिल्या फेरीमध्ये इतके छान छान यांनी मोदक केलेले आहेत की आता ह्या फा सेकंड राऊंडमध्ये त्यांनी अजून काहीतरी इनोव्हेटिव्ह केलं असेल, काहीतरी छान छान केलं असेल, ह्याची खूप उत्सुकता लागलेली आहे.
हो नक्कीच. वळूया आपल्या पुढच्या परीक्षकांकडे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया गौरी जोशी यांचं. स्पर्धा काय आहे तर तुम्हाला कळलंच आहे, तुमचं स्पर्धेबद्दलचं मत आम्हाला सांगाल?
खरं तर खूप वेगळी स्पर्धा वाटते मलाही.
हम्म
आजकाल इनोव्हेशन आपण सगळीकडे बघतो, नवीन पदार्थ बघतो, पण पारंपरिक पदार्थ नवीन पिढीला कदाचित माहिती नसतात, ते कसे करायचे ऑथेंटिकली हेही माहिती नसतं.
बरोबर. हम्म
तर या स्पर्धेच्या निमित्ताने आम्हालाही नवीन गोष्टी कळतील, आणखीन छान मोदक बघता येतील.
स्पर्धेला सुरुवात करण्याआधी ना मला असं वाटतं आपल्या सगळ्या स्पर्धकांच्या मनात खूप प्रश्न पडलेले आहेत, कारण त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसत आहेत की स्पर्धेचे निकष कसे काय असणार आहेत.
खूप सोपे आहेत. उकडीचा मोदक आहे, सगळ्यांना उकडीचाच मोदक बनवायचा आहे.
बरोबर. हम्म
उकडीचा मोदक करताना त्याच्या पाकळ्या किती काढल्या, किती सुबक तो आहे, आतलं सारण आणि बाहेरचं कव्हर ह्याचं एक घास खाल्ल्यावर प्रॉपर आमच्या पोटात जात आहे का, नाही तर किती किती काय होतं की पारी खूप जाड,
हम्म बरोबर. हम्म बरोबर. हा जात आहे का? जाड असते, त्यामुळे तुकडा चावल्यानंतर फक्त पारी तोंडात जाते आणि सारणाची चव कळत नाही.
that's it. आणि सेकंड थिंग, इनोव्हेशन काय आहे, म्हणजे मूळ गाभा तोच ठेवून बाकी इनोव्हेट काय केलं आहे, आतल्या सारणामध्ये काही वेगळे बदल केले आहेत का, आणि सगळ्यात महत्त्वाचं फायनलिंग म्हणजे हे प्रेझेंटेशन तुमचं कसं आहे, आणि हे सगळं एकूण इन ऑल लक्षात घेऊन मग त्याला मार्क.
बरोबर. हम्म बरोबर. हम्म त्याला मार्क देण्यात येणार आहेत. सगळे तयार आहेत? तुमचे मोदक बनवण्यासाठी तुम्हाला वीस मिनिटांचा अवधी मिळणार आहे. सगळ्या जणी तयार? करायची सुरुवात? तुमची वेळ सुरू होते आता.
चला, बघता बघता दहा मिनिटं झालेली आहेत आणि आता मला असं वाटतं पुणं बघूयात. काय म्हणतं पुणं, काय म्हणतं पुणं?
पुन्हा मी थोडा हेल्थचा विचार केलाय, तर protein and iron rich thandai modak.
अच्छा, Protein and iron rich असे थंडाई मोदक त्यांनी केलेत. क्या बात आहे. आणि तुम्ही
मी माझा शाही मोदक आहे.
शाही मोदक,
शाही मोदक आणि एक तिरंगा करायचा प्रयत्न करते.
बरं. आणि तुम्ही पुणंच का?
नाही, मुंबई.
मुंबई. चला, मुंबईचा शाही मोदक येत आहे. म्हणजे शाही मोदक, प्रोटीन आयर्नवाला मोदक, त्याच्यानंतर उपवासाचा मोदक आणि एक खारा मोदक. सध्या तर एवढ्या माझ्या वाटणीला आहेत.
मंडळी, अंतिम फेरीतल्या पहिल्या चार स्पर्धकांचे मोदक करून झालेले आहेत आणि आता पुढचे पाच स्पर्धक येणार आहेत, पण त्याआधी घेऊया एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा गोवर्धन घी प्रस्तुत बाप्पा माझा महामोदक स्पर्धा दोन हजार सोळा, powered by Syska L E D. Break नंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते तुमच्याच आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे गोवर्धन घी प्रस्तुत बाप्पा माझा महामोदक स्पर्धा दोन हजार सोळा, powered by Syska L E D. आणि आता वळूया आपल्या पुढच्या स्पर्धकांकडे.
दुसऱ्या पाच स्पर्धकांकडे तुम्ही जर बघत असाल तर लक्षात घ्या की इतक्या मन लावून त्या काम करतायत की जसं बघा शाळेमध्ये वर्गात गुरुजींनी एखादा धडा लिहायला सांगितला तर कसे विद्यार्थी अगदी हळूहळू लिहित असतात, तसं करतायत. मी बघतो जरा नेमकं काय करतायत. काय करताय तुम्ही?
मी मोदक दहीवडा करते, स्मोक मोदक दहीवडा करते.
स्मोक मोदक दहीवडा,
गोवर्धन घीचा मी त्याला स्मोक देणार आहे.
क्या बात आहे. बघा, अतिशय वेगळ्या प्रकारचा एक मोदक होतोय, मोदक दहीवडा, स्मोक मोदक दहीवडा आणि त्याला वर गोवर्धन घीचा तडका. क्या बात आहे. आणि आजी तुम्ही
मी पारंपरिक केले आणि त्याच्याशिवाय दुसरे पारंपरिकच आहेत, पण त्याच्यात पंचखाद्य आहे.
पारंपरिक पंचखाद्य आहे.
हां.
बरं,
शेवटच्या पाच स्पर्धकांची वेळ सुद्धा इथे संपलेली आहे आणि आता सगळ्या स्पर्धकांचे मोदक तयार करून झालेले आहेत. तेव्हा मी स्पर्धकांना अशी विनंती करते की त्यांनी एक एक करून आपले मोदक, त्याची सजावट परीक्षकांना दाखवावी आणि परीक्षकांनी आपलं मत व्यक्त करावं.
आज निवगरीचा मोदक केलाय.
निवगरीचा.
निवगरी म्हणजे तिखटाची करतो आपण.
हो हो
म्हणजे मोदक केल्यानंतर जी आपली उकड उरते मग त्याचा नुसतं खायला कंटाळा येतो, मग त्याच्यात मिरची, ताक, जिरं, कोथिंबीर घालली आणि मग त्याच्या नुसत्या अशा निवगऱ्या करून चटणीबरोबर खातात.
उरते. हा
पण त्याच्यापासून मोदक करावा असं डोक्यात आलं.
बर, सारण कसं घेतलं मग?
आणि सारण आपल्या कचोरीचं खोबरं, कोथिंबीर, लिंबू, मीठ, साखर, आलं, आवळा पाचक म्हणून त्याला थोडीशी फोडणी घातली आणि त्याचं सारण काजू बेदाणे त्याचं सारण बनवलं आणि ते घातलं त्याच्यात.
बर, अच्छा, बर, अच्छा. एक वेगळा प्रकार केलाय, विचार वेगळा केलाय आणि त्याचं जे कॉम्बिनेशन आहे सोलकढी आणि अप्रतिम.
हम्म सोलकढी. विष्णूजी, मला खाण्याची समज आल्यापासनं मोदकावर तुपाची धार सोडूनच तो खातात हे माझ्या डोक्यात अगदी पक्क बसलेलं आहे.
हम्म, अगदी बरोबर.
पण त्याच्या मागे कारण काय आहे हे मला आजतागायत माहिती नाही, तर तुम्ही मला आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा जरा सांगाल का त्याबद्दल?
हे बघ, सध्या तर मला गोवर्धन तुपाची चव आवडते आणि म्हणून मी ती धार त्याच्यावर टाकतो.
<laughs>
त्याने एक छान सॉफ्टनेस येतो मोदकाला आणि ते एक छान कॉम्बिनेशन आहे.
बरोबर. हम्म
म्हणजे गरम वरण भात आणि तुपाची धार, वाफाळलेला उकडीचा मोदक आणि गरम तुपाची धार, हे साधं.
हम्म हम्म
पण त्यामागे सुद्धा हा प्रसाद आहे, नैवेद्य आहे आणि त्याला शुद्ध करण्यासाठी गाईचं त्याच्यावरचं तूप, हा एक वेगळा विचार आहे.
बरोबर. हम्म अच्छा. हम्म
दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपण गूळ घालतो, तो उष्ण असतो आणि तूप हे जे कॉम्बिनेशन आहे ते कुठेतरी बॅलन्स करायला आणि बस छान लागतं.
हम्म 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 बॅलन्स करण्याकरता म्हणून.
चतुर्थीलाच मोदक केले जातात आणि उपवास असतो सगळ्यांचा, पण मोदक खायची इच्छा असते, मग खाता येत नाही, म्हणून मग मी उपवासाच्या भाजणीचा गुलकंदी मोदक असा केलाय.
बर,
सरप्रायझिंगली भाजणी आहे हे कुठेच कळत नाहीये आणि गुलकंदाला एक स्वतःची वेगळी टेस्ट असते
अच्छा, टेस्ट आहे, बरोबर.
बरोबर.
आणि त्यामुळे भाजणीची चव कुठे कळून येत नाहीये. उकडीच्या मोदकामध्ये गुलकंद घालून जर आपण खाल्ला तर तो जसा लागेल आणि वरती खसखस, छान.
मी त्यावर खसखस नाही घातली आहे, भगर भाजून वरती ती स्प्रिंकल केली आहे, ती जास्त छान वाटते.
समजा मी यांची निवड केली कशाला?
महामोदक.
महामोदकाला.
महामोदकाला हातभार लावण्यासाठी.
तुम्ही काय मदत करा मला?
मी अ, माझ्या युक्त्या वापरेन ना तुम्हाला विचारून.
अच्छा,
वाह, क्या बात आहे. म्हणजे आपले जे एक्सपर्ट आहेत विष्णूजी, ह्यांच्या क्रिएटिव्हिटीज, ह्यांच्या आयडियाज तर असणारच आहेत, त्या व्यतिरिक्त आपले जे स्पर्धक आहेत त्यांच्या सुद्धा काही युक्त्या आपण वापरणार आहोत. म्हणजे हा महामोदक कसा असणार याची उत्सुकता खरंच मला सुद्धा आता खूप लागून राहिली आहे. तुम्हाला पुढच्या रिझल्टसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
वळूया आपल्या पुढच्या स्पर्धकाकडे.
मी जरा हेल्थचा विचार करून केलेला आहे की त्याच्यामध्ये थंडाई आहे, थंडाईमध्ये प्रोटीन्सचे सगळे पदार्थ जातात की काजू आहेत, बदाम आहे, त्याच्यानंतर आपल्या भोपळ्याच्या बिया वगैरे, मग ते तर त्याच्यात गेलं.
बरं, हो,
मग मी त्याच्यामध्ये असा विचार केला की गूळ थोडा घालावा, त्याच्याऐवजी खजूर, अंजीर, मध आणि काळ्या मनुका. सहसा हे कोणी खात नाही आणि ते आवश्यक आहे
बरोबर.
हम्म
आपल्या शरीरासाठी, आणि ह्याच्यातून त्याची चव अतिशय सुंदर लागते.
आणि अशा प्रकारे अंतिम फेरीतील स्पर्धकांनी केलेले नाविन्यपूर्ण उकडीचे मोदक आपल्या परीक्षकांनी आवडीने खाल्ले आणि महामोदकासाठी तीन भाग्यवान विजेत्यांची निवड केली आहे. पुढे जाण्याच्या आधी घेऊया एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा गोवर्धन घी प्रस्तुत बाप्पा माझा महामोदक स्पर्धा दोन हजार सोळा पॉवर्ड बाय सिस्का एलईडी. मनसोक्त मोदक खाऊन झालेले आहेत माझे आणि मला वाटतं तोपर्यंत परीक्षकांचे निकाल सुद्धा लावून झालेले आहेत. निकाल जाहीर होणार आहे, पण त्याआधी आजच्या आपल्या या अंतिम फेरीच्या परीक्षणाचं काम ज्यांनी केलं ते आपल्या तीनही परीक्षकांचे मी अगदी मनापासून आभार मानते. आपल्या कार्यक्रमाचे जे प्रायोजक आहेत गोवर्धन घी यांचे प्रतिनिधी अभिषेक यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या सगळ्या परीक्षकांना छोटीशी भेटवस्तू द्यावी. आपले जे प्रायोजक आहेत गोवर्धन घी यांचे प्रतिनिधी अभिषेकजी आणि आपले जे सहप्रायोजक आहेत कुचिना किचन सोल्युशन्स यांचे प्रतिनिधी हरीश भाई, ह्या दोघांचेही मी अगदी मनापासून आभार मानते, कारण तुमच्या मदतीशिवाय ही स्पर्धा एवढी छान आणि एवढी सुंदर झालीच नसती. एकदा जोरदार टाळ्या आपल्या आयोजकांसाठी. आणि आता सगळी जण ज्या गोष्टीची अगदी आतुरतेने वाट पाहताय ती गोष्ट म्हणजे निकाल. मी फार वेळ घालवत नाही, मी विष्णूजींना विनंती करते की त्यांनी निकाल जाहीर करावा.
तिसरा नंबर पहिले मंगल चव्हाण.
वा,
दुसरा नंबर मनीषा भावे. असं म्हणतात पुणे तिथं काय होणं, विद्या ताम्हणकर.
हा हा, क्या बात है, कॉंग्रॅच्युलेशन.
क्या बात है,
खूप म्हणजे इतका आनंद झाला की माझा शब्द नाही त्याच्यासाठी.
तुमच्या सुरात ना कळतंय ते आम्हाला.
खूप खूप आनंद झाला, म्हणजे I am on the top of the world.
क्या बात है, क्या बात है.
नक्कीच ह्या मोदकाला त्यांनी एवढ्या उंचावर नेऊन ठेवलेलं आहे की एबीपी माझाचं कौतुक करावं तेवढं खूप थोडं आहे.
क्या बात है,
आणि अशाच सगळे जे आपले पारंपरिक पदार्थ आहेत त्याची अशाच स्पर्धा घेत राहावं एबीपी माझानी, आणि आम्ही नक्की भाग घेणार त्याच्यामध्ये.
क्या बात है. आजची आपली स्पर्धा इथेच संपली असं मी जाहीर करते. पण तुमच्या मनात एक प्रश्न पडला असेल, मी केव्हापासून सांगते महामोदक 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 हा कुठे असणार आहे, कधी असणार आहे, कसा असणार आहे, सांगते. दहा तारखेला म्हणजे या दहा सप्टेंबरला सकाळी दहा वाजल्यापासून रवींद्र नाट्य मंदिर इकडे हा कार्यक्रम होणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून या मोदकाला सुरुवात होणार आहे. दिवसभर तो तिकडे ठेवला जाणार आहे, बनणार आहे. आपले सगळे स्पर्धक विष्णूजी यांच्या मार्गदर्शनाखाली तो बनणार आहे आणि संध्याकाळी तो सिद्धिविनायकाला अर्पण केला जाणार आहे. आणि या दिवसभरात तुम्ही तिकडे येऊ शकता, वेगवेगळे कार्यक्रम सुरू असणार आहे, त्याचा आस्वाद घेऊ शकता. नक्की या, मला माहिती आहे तुम्हाला आवडणार आहे. आणि आता एक जोरदार घोषणा देऊन या कार्यक्रमाची सांगता करूया. चला गणेशाला अर्पण करूया प्रसाद महामोदकाचा.
महामोदकाचा.